अकोले तालुक्यातील कौठवाडी परिसरात बिबट्यानं काही दिवसांपासून धुमाकूळ घातलाय. शेळ्या, वासरू, कुत्र्यांना बिबट्यानं आपली शिकार बनवली आहे. या परिसरातील पाच शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांवर हल्ला करत बिबट्यानं त्यांना आपलं शिकार बनवलंय. बिबट्याच्या या दहशतीमुळे परिसरातील नागरिकांनी आणि पाळीव प्राण्यांना धोका असून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, अकोले, अहिल्यानगर.
आमची शेळी चरायला आले असताना रानामध्ये वाघ आला. वाघाने शेळी धरली आणि पळवण्याचे घेऊन चालला होता, पण तेवढ्यात मी बघितली आणि तिला सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सोडवण्यात मला यश आला तिला.
हां.
पण आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही आमच्या आमच्या कव्हर झालेली नाही.
हाती लागले ना. हां.
किती हजार?
किती नुकसान झालं तुमचं?
म्हणजे ती आता जणून ती आठ दिवस झाले तिला.
आमची.